विज्ञान मेळावा या निमित्ताने मी आपल्यासमोर एक विषय मांडू इच्छिते, क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता आणि आव्हाने. चला तर मग बघूया. क्वांटम युग हे एक जादुई दुनिया आहे, जिथे साम जिथे आपले कल्पना आणि वास्तव्य यांचे अणू यांचे अणू एकमेकांत गुंफलेले आहेत जगात गुंफलेले आहे. अणू म्हणजे पदार्थाचा अत्यंत सूक्ष्म असा घटक. याच्यात जितके आपण निरीक्षण केले तर गोष्टी बदलतात. ही गोष्ट आहे क्वांटम युगाची. मित्रांनो, रात्री आकाशाकडे पाहत असताना ताऱ्यांचा लखलखाट आपल्या मनाला प्रसन्न करतो, परंतु त्या ताऱ्यांच्याही मागे एक अशी दुनिया आहे जी आपल्या कल्पनांना आव्हाने देतात. क्वांटम, क्वांटम, क्वांटम आहे तरी काय? विज्ञानातील क्षेत्रात झालेला एक आमूलाग्र बदल. चला तर विज्ञान विद्यार्थी मित्रांनो, आपण विज्ञान क्वांटम विज्ञानाविषयी जाणून घेऊया. क्वांटम विज्ञान हे सूक्ष्म सूक्ष्म कणांवर म्हणजेच अणू आणि अणूच्या आत काय आहे यावर अभ्यास करणारे भौतिकशास्त्रातील एक क्षेत्र आहे. त्यात पदार्थाचा आणि ऊर्जेचा त्यात पदार्थाचा आणि ऊर्जेचा वर्तन वर्तन कसे होते आणि आणि अणू हे कसे काम करतात यावर अभ्यास केला जातो. क्वांटमचे तीन नियम आहेत: quantization quantization, superposition, entanglement. या हा युग हा क्वांटम युगाचा विज्ञान आणि क्वांटम युगाचा मानला जात आहे, कारण संपूर्ण जगाने आज क्वांटम कम्युनिकेशन, क्वांटम कम्प्युटिंग हे सुरू केलेले आहे. या आधारावर संयुक्त राष्ट्राने सात जून दोन हजार पंचवीस या दिवशी दोन हजार पंचवीस या वर्षाला क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे युग म्हणून स्वीकारले आहे. विशेषतः म्हणजे याचे याचे निर्माता हायझनबर्ग यांनी केलेली पेपर रिसर्चची शंभरवी जयंती दोन हजार पंचवीस या वर्षाला आहे. म्हणून हे वर्ष क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे वर्ष म्हणून ओळखले जात आहे. त्यानंतर याचे जनक मॅक्स प्लँक यांनी एकोणीसशेमध्ये मॅक्स प्लँक यांनी एकोणीसशेमध्ये या सिद्धांताला मांड मांडले आहे. तसेच तेवढेच नाही तर हायझनबर्ग आणि राष्ट्रीय शास्त्रज्ञ सत्येंद्रनाथ बोस यांनी सुद्धा यात कामगिरी दाखवली आहे. एकोणीसशे पाच हा वर्ष चमत्कारी वर्ष म्हणून नेमण्यात आला आहे, कारण यावर्षी थोर शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी यांनी अणुशक्तीच्या जगात क्रांती आणली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण याच्या संभाव्यता बघूया. अत्यंत वेगवान संगणक, क्वांटम इंटरनेट आणि सुरक्षित संवाद, वैद्यकीय संशोधनात क्रांती, अंतराळ संशोधनात झपाटलेली प्रगती, कृत्रिम बुद्धिमत्तेतील ए आय प्रचंड वाढ, ऊर्जेचा नवा शोध, टिकाऊ विकास, आर्थिक धोरणे व गुंतवणुकीशी अचूक अंदाज. यातून आपण दोन उदाहरणे बघूया. अत्यंत वेगवान संगणक, क्वांटम संगणक. पारंपरिक संगणक जिथे बीटचा काम बीटचा वापर करून कार्य करतो, तिथे क्वांटम संगणक हा क्युबिटचा वापर करतो. बीट म्हणजे आपण पारंपरिक संगणकात ए हा अल्फाबेट टाईप केला तर तो शून्य किंवा एक याच्यातून कोणताही एक अंक घेऊन, एक बीट घेऊन त्यावर कार्य करेल. पण आपण बघितले तर क्वांटम संगणकात क्यूबिट क्यूबिटचा वापर करून तो कम्प्युटर शून्य किंवा एक कोणताही अंक कधीही कधीही वापरू शकतो. आता दुसरा, क्वांटम इंटरनेट आणि सुरक्षित संवाद. क्वांटम इंटँगलमेंटच्या मदतीने आज आपण एक माहिती एका क्षणात दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचवू शकतो, ज्यामुळे हॅकिंग आणि सुरक्षित संवाद साधू साधता येईल. उदाहरण, लष्करी आणि गुप्त माहितीचं प्रसारण. आता आपण मित्रांनो, जसे एका गोष्टीची सकारात्मक सकारात्मकता असते तशीच त्याची नकारात्मकताही असते. जसे की त्याचे आव्हाने, तांत्रिक जटिलता. तांत्रिक जटिलता, क्वांटम कम्प्युटर हा पारंपरिक संगणकापेक्षा अत्यंत वेगळ्या आणि गतीने कार्य करतो. त्याचे क्युबिट्स हे खूप नाजूक असतात, म्हणून यांचे सांभाळ, टिकाव आणि प्रोग्रामिंग हे खूप कठीण असते. दुसरे, सायबर सुरक्षेवरील धोका. क्वांटम संगणक हा इतका शक्तिशाली असू शकतो की ते आजच्या या सुरक्षा कोड सहज फोडू शकतो. म्हणजे त्यामुळे आपली माहिती लोकांपर्यंत लवकर लोकांना लवकर मिळतील आणि हॅक होऊ शकते. त्यामुळे बँकिंग आणि राष्ट्राच्या सुरक्षेवर आणि व्यक्ती व्यक्ती गोपनीयता यांवर गंभीर परिणाम होऊ शकतो. नैतिक आणि कायदेशीर प्रश्न, क्वांटम व्यवसायातील वा वापरात अडचणी, ए आय आणि क्वांटम एकत्रित आव्हाने, सामाजिक विषयमा विषमता वाढ वाढण्यास धोका, शिक्षण, मानव संसाधनाची कमतरता, हे सगळे याचे अजून उदाहरणे आहेत. मित्रांनो.